अतिशय महत्त्वाच्या टिप्स जरूर ऐका, जे सर्वांसाठी उपयुक्त ठरेल. सांधेदुखीचा त्रास असल्यास अद्रकचा रस लावा. गरम पाण्याने केस धुतल्याने केसांची मुळे कमकुवत होतात, त्यामुळे केस धुताना गरम पाण्याने धुवू नका. चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स याचे सेवन जास्त प्रमाणात करू नका, कारण ते शरीरासाठी हानिकारक आहे. सफरचंद खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. आवळ्याचा मुरंबा खाल्ल्याने शरीरात व्हिटॅमिन सीची कमतरता दूर होते. जर घसा खराब असेल आणि आवाज येत नसेल तर रोज कच्चा पेरू भाजून किंवा जाळून खाल्ल्याने घसा बरा होतो. जास्त ताण, टेन्शन घेतल्याने लवकर म्हातारपण येते व अनेक आजार होतात. केळीची साल कधीही फेकून देऊ नका, कारण ही साल चेहऱ्यावर लावल्यास चेहरा चमकदार होतो. उशांचे कवर आठवड्यातून दोनदा धुवा, त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ शकतात. गाजर, आवळा आणि बीटरूटचा रस पिल्याने डोळ्याची दृष्टी सुधारते व त्वचा चमकदार होते. ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी बदामाच्या तेलाने चेहऱ्याची मालिश करतात त्यांचा चेहरा नेहमी चमकदार व सुरकुत्याही पडत नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद.